निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा जुन्या पेन्शनचा मुद्दा केंद्रस्थानी आहे. महाविकास आघाडीकडून जुन्या पेन्शनचा वायदा, तर नक्की उद्धव ठाकरे जुन्या पेन्शनबद्दल काय म्हटले? निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा पेन्शनचा मुद्दा केंद्रस्थानी येण्याचे चिन्ह आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा वायदा केला आहे. दुसरीकडे मंत्री दीपक केसरकर पेन्शन आंदोलकांच्या भेटीला गेल्यानंतर याच मुद्द्यावरून गोंधळ झाल्याचं समोर आलंय. तर जुन्या पेन्शनवरून राज्यातलं राजकारण पुन्हा एकदा तापलंय. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं वचन शिर्डीतील महाअधिवेशनात उद्धव ठाकरे यांनी कर्मचाऱ्यांना दिलं आहे. दरम्यान त्यांच्या आश्वासनानंतर सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला. अडीच वर्षात ज्यांना सरकार टिकवता आलं नाही ते काय सोडवणार प्रश्न, अशी टीका भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी सुद्धा केली. तर उद्धव ठाकरेच नव्हे, महाविकास आघाडीतील आणखी एक महत्त्वाच्या घटक पक्ष असलेल्या काँग्रेसकडूनही जुनी पेन्शन लागू करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. कॅबिनेटच्या पहिल्याच बैठकीतून जुनी पेन्शन योजनेचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून दीपक केसरकरांनी देखील शिर्डीतील जुनी पेन्शनसाठी सुरू असलेल्या आंदोलनस्थळी जाऊन भेट दिली. दरम्यान जुनी पेन्शन योजनेऐवजी पेन्शन नव्या पेन्शनमध्ये मिळणार असल्याचं केसरकर म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं, या सरकार आल्यानंतर जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना दोन्हीही चालू राहतात की एकच योजना सरकार चालू करतं, हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल. या सर्व प्रकरणावरती, या वक्तव्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.